नमस्कार मित्रांनो, ॲलर्जीवर घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना एलर्जी विविध प्रकारची होत असते. अशा वेळी आपण दवाखान्यामध्ये हजारो रुपये खर्च करून सुद्धा ही एलर्जी कायमस्वरूपी दूर होत नाही. मग या ॲलर्जीवरती काही घरगुती उपाययोजना करून आपण कायमस्वरूपी दूर करू शकतो. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ॲलर्जीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. एलर्जी हा एक सामान्य शब्द आहे जो आपण कधीकधी मला एखाद्या विशिष्ट प्रकारची एलर्जी आहे म्हणून वापरतो. त्याचप्रमाणे आपले शरीर देखील विशिष्ट रासायनिक उत्तेजनाबद्दलची अस्वस्थ प्रतिक्रिया ॲलर्जीच्या रूपात दाखवते. पावसानंतर येणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे अशा रुग्णाची अवस्था आणखीच बिकट होते. असे लोक अनेकदा तोंडावर रुमाल बांधलेले दिसतात. शिंकल्यामुळे वाईट वाटत असेल तर काय करावे? मित्रांनो, ॲलर्जीचे कारणे जाणून घेणे अवघड असले तरीही काही आयुर्वेदिक उपाय ती दूर करण्यासाठी प्रभावी ठरू शकतात. या गोष्टींची अवलंब करा आणि ॲलर्जीपासून मुक्त व्हा. आता या ठिकाणी पहिला उपाय आहे कडुनिंबाच्या चडी गिलायच्या देठाचे छोटे तुकडे करणे आणि त्याचा दीड ते तीन ग्राम रस हरिद्रा खंड पावडरासह नियमितपणे सेवन करणे हा दीर्घकालीन ॲलर्जीवर रामबाण उपाय आहे. त्यानंतर दुसरा उपाय आहे सकाळी कोमट पाण्यासोबत लिंबू नियमितपणे वापर केल्याने शरीरातील व्हिटॅमिन सीचे प्रमाण भरून निघते आणि ॲलर्जीमुळे होणारी सर्दी आणि खोकला यासारखी लक्षणे दूर होतात. पुढचा उपाय आहे आले, काळी मिरी, चार तुळशीचे पाने, लवंगा आणि साखरेचे मिश्रण करून बनवलेला हर्बल टी ॲलर्जीपासून आराम देतो. पावसाळ्यात विषाणूच्या संसर्गामुळे होणारी फ्लू लक्षणे नियमितपणे चार ताजी कडुलिंबाची पाने चघळल्याने बरी होऊ शकतात. मित्रांनो, पुढचा उपाय आहे आयुर्वेदिक औषध शीतोपलादी चूर्ण ॲलर्जीच्या रुग्णावर चमत्कारिक परिणाम दर्शवते. मित्रांनो, हे घरगुती उपाय करून एलर्जी कायमस्वरूपी आपण दूर करू शकतो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतींचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.